नागपूर शहरातील मध्यवर्ती भागात कोतवाली पोलीस ठाण्याच्या युनिट 5 पथकाने केलेल्या कारवाईत NDPS आणि शस्त्र कायद्याअंतर्गत मोठा छापा टाकण्यात आला. महाल आणि जुनी मंगळवारी परिसरात दोन आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आल्या असून त्यांच्या ताब्यातून MD drugs, शस्त्रास्त्रे आणि इतर महत्त्वाच्या मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 20 मे 2025 रोजी रात्री 10 वाजून 59 मिनिटांनी सुरू होऊन 21 मे रोजी पहाटे 2 वाजून 20 मिनिटांपर्यंत चाललेल्या या विशेष कारवाईत कोतवाली पोलीस ठाण्याच्या युनिट 5 पथकाने दोन ठिकाणी छापे टाकले आहे. पहिले ठिकाण घर क्रमांक 399, मुन्शी गल्ली, महाल आणि दुसरे मोहसिन इंजिनियर वर्क्स जवळ छगन सावजी भोजनालयाच्या बाजूला जुनी मंगळवारी परिसर.
छापे टाकलेल्या ठिकाणी साजिद अली उर्फ सज्जू हाफिज अली वय वर्ष 38 आणि शेख अमीन शेख रशीद वय वर्ष 31 या दोन आरोपींकडून प्रतिबंधित मेफेड्रॉन MD हे अत्यंत घातक अंमली पदार्थ 90.44 ग्रॅम प्रमाणात सापडले. हा ड्रग्ज आरोपी विक्रीसाठी बाळगत असल्याचे निष्पन्न झाले. तसेच त्याच्या ताब्यातून 90.44 ग्रॅम MD ड्रग्जसह एकूण 7,41,990 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या संपूर्ण प्रकरणी नागपूरच्या कोतवाली पोलीस ठाण्यात NDPS आणि आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीस युनिट 5च्या तडाखेबंद कारवाईमुळे महाल व जुनी मंगळवारी परिसरातील ड्रग्ज नेटवर्कला मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे. कोतवाली पोलिसांच्या पथकाने दाखवलेली ही धडक कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. सध्या सायकोट्रॉपिक ड्रग्जचा विळखा शहरामध्ये वाढतोय आणि अशा कारवाईंमुळेच या अवैध धंद्याला आळा बसू शकतो. या प्रकरणातील आरोपींवर काय कारवाई होते त्याचे पुढील अपडेट्स आम्ही तुम्हाला सिटी न्यूजवर देत राहू. पाहत रहा सिटी न्यूज.